भाजपचे चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार शंकर जगताप यांचा विजय जवळपास निश्चित झाला. आपण पाहतोय कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहेत. स्वतः आमदार उमा खापरे आपल्यासोबत येत आहे. विजय जवळपास निश्चित मानला जातोय, त्याआधी जल्लोष साजरा होतोय, काय सांगाल?
खरं शंकर भाऊंचा विजय हा झालेलाच आहे, निश्चितच काही झालेलाच आहे. शंकर भाऊनी, लक्ष्मण भाऊनी आणि अश्विनीताईंनी जे काम केलं ह्या चिंचवड विधानसभेमध्ये, तो त्यामुळे हा विजय झालेला आहे. निश्चित कशासाठी झालेला आहे, गुलाल उधळायला सुरुवात केलेली आहे आणि हा युती हा महायुतीचा विजय आहे. माननीय देवाभाऊ आमचे देवेंद्र फडणवीस असतील, शिंदे सरकार असेल, अजितदादा असेल, ह्या सगळ्यांच्यामुळे हा विजय सुपूर झालेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता दणदणीत आलेली आहे. चांगली चप चपराक ही लोकसभेचा आम्ही जो आमच्यावरती आमच्यावरती जे चुकीचे आरोप केले होते ते चुकीचे आरोप खोडून काढून आज आमचे देवाभाऊ शांतपणे राहिले आणि आज महायुतीची सत्ता या महाराष्ट्रामध्ये येते, याचा सगळ्यांना सार्थ अभिमान आहे.
खरं तर आपण पाहतोय चिंचवड विधानसभा मतदारसंघात जगताप पॅटर्न चालतोय, हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालंय. आता कार्यकर्त्यांची इच्छा आहे की कुठेतरी शंकर जगताप यांच्या काळात मंत्रिपदाची माळ पडावी.
मंत्रिपदाची माळ ही देव देवाभाऊ ठरवतील आमचे, परंतु आज फक्त शंकर भाऊंचाच नाही तर अण्णा बनसोडे असतील, महेशदादा लांडगे असतील, सुनील शेळके असतील, या सर्वांचा विजय हा या पुणे शहर पिंपरी चिंचवडच्या भागामध्ये झालेला आहे. त्यांचं अभिनंदन मी सगळ्यांचं आपल्या माध्यमातून करते. धन्यवाद.
खरं तर आपण पाहतोय ऐतिहासिक विजयाकडे वाटचाल होत चालली आहे. लक्ष्मण भाऊंपेक्षा मोठं लीड शंकर जगतापांना या ठिकाणी मिळतंय.
स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप हे चिंचवडपुरते मर्यादित नेते नव्हते. पिंपरी चिंचवडकरांनी सगळ्या भोसरी, चिंचवड, पिंपरी सगळ्या लोकांनी भरभरून पिंपरी चिंचवडकरांनी महायुतीला मतदान केलं. त्यामध्ये स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप यांचा वाटा आहे, भारतीय जनता पार्टीचा वाटा आहे आणि देवाभाऊ यांच्या नेतृत्वावर पिंपरी चिंचवडकरांनी शिक्कामोर्तब केलेला आहे.
कसं पाहतोय एकंदरीत आता कशा प्रकारचे जल्लोष साजरा करणार?
आम्ही शांततेत जल्लोष साजरा करणार आहे, परंतु जनतेपासून जाऊन त्यांनी जे आम्हाला भरभरून साथ दिली त्यांचा आभार मानण्यासाठी आमचे सगळे कार्यकर्ते घरोघरी जाऊन जल्लोष साजरा करतात.
खरं तर आपण पाहतो आपल्यासोबत भाजपाच्या विधान परिषदेचे आमदार उमा खापरे होते, त्याचबरोबर भाजपाचे ज्येष्ठ नेते सदाशिव खाडे होते. त्यांनी देखील या ठिकाणी जे आहे आपली प्रतिक्रिया दिलेली आहे आणि आता जल्लोषाला कुठेतरी सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन भानुदास शिवराय प्रसन्न तरडे, आपलाआवाज न्यूज.